नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अतिशय पौष्टिक असा हा मिश्र डाळींचा डोसा. बऱ्याच मुलांना डाळी खायला आवडत नाहीत, तर अशा पद्धतीने जर आपण डाळींचा वापर केला तर मुलांच्या पोटात त्या जाणारच आहेत आणि त्यांना त्याचे पोषक घटक देखील मिळणार आहेत. सो मस्त कुरकुरीत असा हा डोसा तयार होतो, अगदी झटपट, भिजवायचं टेन्शन नाही किंवा आंबवण्याचं देखील टेन्शन नाही. सो मस्त असा हा झटपट मिश्र डाळींचा डोसा कसा, सो यासाठी आपल्याला लागणार आहे दोन वाट्या तांदूळ, काही डाळी यामध्ये मी घेतल्या आहेत, मिक्स डाळी तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे मसूर डाळ घेतलेली आहे, चणा डाळ घेतलेली आहे म्हणजेच हरभऱ्याची डाळ आणि सालासकट असलेली मूग डाळ देखील मी इथे घेतलेली आहे. तर साधारण दोन ते तीन तास आपल्याला हे पाण्यामध्ये अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आल्याचा एक तुकडा, अगदी थोडीशी जिरे, चवीनुसार मीठ. सो याचा आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपण पाणी काढून टाकलेलं आहे आणि डाळ तांदूळ आपण हे मस्त असे यामध्ये बारीक वाटून घेणार आहोत. तर यामध्येच आपण आल्याचा एक तुकडा, थोडीशी जिरे आणि चवीनुसार मीठ इथे ॲड करणार आहोत. सो अशा पद्धतीने आपलं हे बॅटर इथे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे कन्सिस्टन्सी आपल्याला अशा पद्धतीची ठेवायची आहे, खूप पातळ किंवा खूप घट्ट ठेवायचं नाहीये. सो इथे आपण दुसऱ्या भांड्यामध्ये हे काढून घेणार आहोत. यामध्ये इनो, सोडा किंवा बेकिंग पावडर वगैरे टाकायची काही गरज नाहीये. सो मस्त बॅटर आपलं इथे तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. सो डोसा पॅन इथे गरम झालेला आहे, यावर आपण थोडंसं तेल स्प्रेड करून घेणार आहोत. यावर छान आपल्याला बॅटर स्प्रेड करून घ्यायचं. सो अशा पद्धतीने छान हे बॅटर असं पसरवून घ्यायचं.
आणि दोन्ही बाजूनी मस्त खरपूस असा आपण हा डोसा भाजून घेणार आहोत. सो डोसा आता कडेने सुटलेला आहे, आपण हा पलटून घेणार आहोत. वा, मस्तच. आणि दोन्ही बाजूनी छान खरपूस असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सो मस्त दोन्ही बाजूनी खमंग कुरकुरीत असा हा डोसा आपला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. सो आपण हा आता काढून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने राहिलेले डोसे मी तयार करून घेणार आहे. वा, मस्तच. सो अशा पद्धतीने अगदी झटपट असे हे आपले मिश्र डाळींचे डोसे तयार झालेले आहेत. बटाट्याची भाजी, सांबार किंवा खोबऱ्याची चटणी कशासोबतही तुम्ही हे डोसे देऊ शकता. बनवायला अगदी सोपे, खायला तेवढेच टेस्टी आहेत आणि तेवढेच पौष्टिक देखील आहेत. सो रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नोट.